Hi हॅलो नमस्कार. Tumchyasathi Special मी आनंदी पितळे तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. मला सांगा, कालचा व्हिडिओ तुम्ही बघितलात ना? काल एक व्हिडिओ पोस्ट केला होता. त्या व्हिडिओमध्ये मी असं सांगितलं होतं की अशी माहिती दिली होती की मी माझं 15 किलो वजन कसं कमी केलं आणि त्याचा मला इतका छान प्रतिसाद मिळाला, त्यासाठी सर्वप्रथम तुमचे मी आभार मानते. आणि हो, कमेंट पण खूप छान छान आल्या होत्या आणि लाईकसुद्धा भरपूर सगळ्यांनी केलं. मी न सांगता लाईक्स केले, म्हणजे मी कालच्या व्हिडिओमध्ये सांगायला विसरली होती की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, तरीसुद्धा तुम्ही न चुकता सबस्क्राईब केलं, लाईक केलं आणि कमेंट केली, त्याबद्दल खूप खूप आभारी मी तुमची. Thank you so much. असंच प्रेम तुमचं माझ्यावर राहू दे. तर आज व्हिडिओ बनवण्याचा विषय माझा असा आहे, तुम्हाला टायटल आणि थंबनेलवरून दिसलं कळलंच असेल की आजचा विषय काय आहे. आजचा विषय असा आहे की उपवास असेल तर कसं diet आपलं पाळावं, diet कसं करावं. तर काय होतं ना की आपण छान आपलं diet चालू असतं, diet चालू असतं, चालू असतं आणि एक दिवशी उपवास येतो आणि मग आपल्याला प्रश्न पडतो की आज उपवास करावा की नाही करावा, मग आपला diet मोडणार तर नाही ना, आपलं वजन तर वाढणार नाही ना, आपल्याला काळजी वाटते सगळ्या गोष्टीची. म्हणूनच मी आजचा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. आणि तशी मला एक कमेंट केली होती एका ताईंनी, वैष्णवी ताई नाव होतं त्या ताईंचं, तर त्या ताईंनी मला कमेंट केली होती की उपवास असेल तर कसं diet करायचं. तर खास त्यांच्यासाठी आणि तुमच्या सगळ्यांसाठीच आजचा व्हिडिओ आहे. तर आता महाशिवरात्री जवळ येत आहे, तर त्यामुळे विचार केला मी तुम्हाला या व्हिडिओचा फायदा होईल. तर मी काय करते, जेव्हा माझा उपवास असतो ना, तर तेव्हा मी काय करते की एकतर उपवासाच्या दिवशी मी diet माझं पाळते, ते कसं पाळते तेच मी तुम्हाला सांगणार आहे. तर आता तुम्हाला काय करायचंय की उपवासाचे आपले 3 प्रकार असतात बघा. म्हणजे एक उपवास असतो असा, जसा की महाशिवरात्री किंवा वटपौर्णिमा, ज्या दिवशी आपण उपवास सोडत नाही, म्हणजे जेवत नाही त्या दिवशी, उपवासाचे पदार्थ खातो. पण संकष्टी चतुर्थी त्या दिवशी आपण काय करतो, तर आपण दिवसभर उपवास करतो आणि संध्याकाळी नैवेद्य दाखवून आपण उपवास सोडवतो. तर आणि दुसरी गोष्ट असते की कोणाच्या आठवड्यालाही उपवास असतात, दर आठवड्याला, जसं की माझा मंगळवार असतो, मी दर मंगळवारी उपवास करते, पण माझं diet अजिबात मोडत नाही त्या दिवशी. तर मी काय करते तेच मी तुम्हाला सांगणार आहे. तर सर्वप्रथम उपवासाच्या दिवशी काय करायचं, तर तुम्हाला नेहमीप्रमाणे सकाळी लवकर उठायचे, 5:30चा मी गजर लावायची, मी 5:30ला उठायची, तुम्हाला जसं पॉसिबल होईल तसं तुम्ही उठायचे. सर्वप्रथम तुम्हाला सकाळी उठल्या उठल्या गरम पाणी प्यायचे. गरम पाणी प्यायल्यानंतर तुम्हाला कोमट दूध घ्यायचे. कोमट दुधामध्ये 1 चमचा खारीक पावडर, 1 चमचा बदाम पावडर, हे तुम्ही घेतलं ना की तुम्हाला खूप छान फ्रेश वाटणार आहे उपवासाच्या दिवशी. त्यानंतर तुम्हाला थोडी कमी एक्सरसाइज करायची आहे, कारण की उपवासाच्या दिवशी आपल्याला थकवा येऊ नये म्हणून 25 मिनिटं ते 30 मिनिटं तुम्हाला एक्सरसाइज करायची, पण एक्सरसाइज ही करायचीच आहे. एक्सरसाइज झाल्यानंतर तुम्हाला छान 1 ते 2 ग्लास थंड किंवा साधं पाणी किंवा कोमट पाणी तुम्हाला घ्यायचंय, प्यायचंय. ते पिऊन झालं की तुम्ही ब्रेकफास्ट करायचा आहे. ब्रेकफास्टमध्ये तुम्हाला ताजी ताजी फळं खायची आहेत, जसं की मोसंबी, संत्री, सफरचंद, डाळिंब, पपई, कलिंगड, पेरू अशी तुम्ही छान छान फळं खाऊ शकता. एवढं लक्षात ठेवा की द्राक्ष असतील तर ती थोडी कमी खा, कारण द्राक्षाने कॅलरी वाढतात आणि कॅलरी वाढल्यामुळे तुमचं वजन वाढू शकतं.
तुम्हाला कलिंगड खाण्याचं एक मी सांगते, कलिंगड खाल्ल्यामुळे तुम्हाला पाणी जास्त इंटेक होईल तुमच्या बॉडीमध्ये, त्यामुळे तुम्ही कलिंगड जास्त सेवन केलं तरी चालेल. आणि भरपूर व्यवस्थित मस्तपैकी ब्रेकफास्ट करायचा आहे, सर्व फळांचा ब्रेकफास्ट तुम्हाला त्या दिवशी करायचा आहे. आणि सफरचंदाचं पण मी तुम्हाला एक सांगते की सफरचंद असं फळ आहे ना की जे फळ तुम्ही खाल्लं ना की तुमचं वजन कमी होणार म्हणजे होणारच. तुमच्या diet मध्ये सफरचंद तुम्ही नक्की ॲड करा. ब्रेकफास्ट झाल्यानंतर तुम्ही अर्धा तासाने 1 तासाने पुन्हा पाणी पिऊ शकता. पाणी तुम्हाला भरपूर घ्यायचे, 3.5 ते 4 लिटर पाणी दिवसभरात तुमच्या पोटात गेलंच पाहिजे. तुम्ही यामध्ये नारळ पाणी आणि ताकसुद्धा घेऊ शकता, कारण तुमचा उपवास असणार आहे, त्यामुळे तुम्ही नारळ पाणी पिऊ शकता. त्यानंतर तुम्हाला प्रश्न पडला असेल की दुपारच्या फराळामध्ये म्हणजे जेवणामध्ये उपवासाच्या फराळामध्ये काय घ्यावं, तर तुम्हाला लंचमध्ये घ्यायचंय ते म्हणजे वरईचं हे असतं, भगर असते, त्या भगरीचा भात आणि त्याच्यासोबत दही खाऊ शकता. हे बघा, इथे शेंगदाण्याची चटणी आपल्याला वापरायची नाहीये किंवा शेंगदाण्याची आमटी आपल्याला खायची नाही, कारण शेंगदाण्यामुळे सुद्धा वजन वाढतं. जर तुम्हाला थोड्या प्रमाणात खायचं असेल तर तुम्ही खाऊ शकता, पण जास्त प्रमाणात खाऊ नका, कारण त्याच्यामुळे ॲसिडिटी तर होतेच पण वजन सुद्धा वाढते. म्हणून तुम्हाला मी सांगते भगर आणि त्याच्यासोबत तुम्ही दही खाऊ शकता. त्यानंतर तुम्हाला मी अजून एक ऑप्शन देते, ते म्हणजे उपवासाचा डोसा असतो, उपवासाची इडली असते, तर ते तुम्ही दह्यासोबत खाऊ शकता. भगर आणि दही खाऊ शकता. आणि हां, तुम्ही तेलाचा वापर करू नका, तुम्ही साजूक तुपाचा वापर करा सर्व पदार्थ बनवताना. आता तुम्ही विचाराल की साबुदाण्याची खिचडी चालेल का, तर हो, उपवासाला तर साबुदाण्याची खिचडी चालते, पण साबुदाणा हा पचायला जड असतो, त्यामुळे diet मध्ये तो खाऊ नये असं म्हटलं जातं. म्हणून जर तुम्ही थोडीफार खाणार असाल तर खा खिचडी, पण नका खाऊ माझ्या मते. त्याच्याऐवजी तुम्ही भगर व दही खा, किंवा साबुदाणा जर तुम्ही थोडासा भिजवलेला घेतला, त्यात दही टाकलं, छान मिरची वगैरे कट करून टाकली थोडं, तर तुम्ही ते एक सॅलड बनवून खाऊ शकता त्याचं. त्यानंतर तुम्हाला मी अजून एक ऑप्शन देते दुपारच्या फराळामध्ये, ते म्हणजे तुम्ही वरईच्या पिठाची दशमी खाऊ शकता छान, आणि त्यासोबत तुम्ही दही खाऊ शकता किंवा तुम्ही ड्रायफ्रुट्स खाऊ शकता, ज्याच्यामध्ये तुम्हाला अंजीर तुम्ही खाऊ शकता, बदाम खाऊ शकता, थोडेसे मनुके खाऊ शकता. काजू खाऊ नका, काजूमुळे वजन तुमचं वाढतं. तुम्ही खारीक खाऊ शकता, तुम्ही एक दोन खजूर सुद्धा खाऊ शकता. उपवासाचा डोसा किंवा इडली तुम्ही केली असेल त्याच्यासोबत तुम्ही थोडेसे ड्रायफ्रुट्स ठेवले तर ताट तुमचं परिपूर्ण होईल. आता ही दुपारच्या फराळाची गोष्ट झाली. आता तुम्ही संध्याकाळी काय खायचे, तर तुम्हाला संध्याकाळी नारळ पाणी किंवा ताक घ्यायचे आणि त्यानंतर तुम्ही रात्री जर उपवास सोडवणार असाल तर तुम्हाला हलका फुलकं जेवण घ्यायचे. पण आता हा महाशिवरात्रीचा उपवास आहे तर आपण फराळच करतो, शक्यतो सगळीकडे फराळच करतात संध्याकाळी पण. मग तेव्हा तुम्हाला काय करायचं, तर तेव्हा तुम्हाला हलका फुलका फराळ करायचा, तेव्हा तुम्ही रताळ्याचा किस करू शकता, पण त्यामध्ये तुम्हाला साखर घालायची नाहीये, शेंगदाण्याचा कूट पण अगदी थोडासा घालायचा आहे. आता तुमच्या भागात तुम्ही कसं बनवता त्यानुसार तुम्ही ते बनवू शकता.
आणि अजून एक तुम्हाला ऑप्शन सांगते की रताळी उकडून किंवा बघा उपवासाला जी आपण कंदमुळं खातो फक्त बटाटा सोडून, बटाट्यानी पण आपलं वजन वाढतंय म्हणून आपण रताळं उकडून सुद्धा खाऊ शकतो. रताळा सुद्धा हेल्थसाठी खूप चांगलं असते आणि वजन कमी करण्यास खूप त्याची मदत होते आणि आपल्याला एनर्जी सुद्धा खूप मिळते. तर त्यानंतर तुम्ही रात्री झोपताना कोमट दूध पिऊ शकता. आता उपवास आहे म्हटल्यावर आपण एवढंच करणार आहोत, दिवसभर जास्ती हेवी खाणार नाही आहोत. एवढाच होता आजचा diet हा. तर तुम्हाला सांगायचा उद्देश हाच होता की बघा म्हणजे तुम्ही उपवास आहे म्हणून diet सोडू नका, तर तुम्ही अशा प्रकारे diet पाळला जाऊ शकतो. उपवास असताना सुद्धा तुमचा diet पाळला जाऊ शकतो. आता जर तुम्ही कडक उपवास केला, नाही बाबा की आमच्याकडे बाबा खूप कडक उपवास करतात, आम्ही अगदी पाणी सुद्धा पित नाही, तुम्ही कमेंट पण कराल आम्ही पाणी पण पित नाही, आम्ही अगदी फलाहारच करतो, आम्ही दूध पितो, फलाहार करतो आणि त्याच्यावरच राहतो. मान्य आहे मला, तुम्ही तसं करू शकता, पण त्याचं काय होईल दुसऱ्या दिवशी माहिती आहे का तुम्हाला? दुसऱ्या दिवशी तुम्हाला खूप भूक लागेल आणि तुम्ही तुमचा पुढील diet कंटिन्यू करू शकणार नाही. म्हणून मी तुम्हाला सांगितलं की तुम्ही उपवासाच्या दिवशी diet हा सोडू नका, उलट diet तुम्ही करा, अशा पद्धतीने करा किंवा तुमच्या भागात जे जे पदार्थ चालतात आणि तुम्हाला माहिती आहे की हे पचायला जड आहेत किंवा हे हलके आहेत, तर त्यानुसार तुम्ही तुमचा तुमचा diet plan बनवू शकता. आता हे झालं महाशिवरात्रीविषयी. पण जर तुमचं संकष्टी चतुर्थी असेल तर तुम्ही कसं कराल? तुम्ही दिवसभर मी दुपारपर्यंत सांगितले तसं तुम्ही करू शकता. आता संकष्टीला बऱ्याच ठिकाणी भगर खात नाही, तेव्हा काय करायचं? तेव्हा सकाळी उठायचं, गरम पाणी प्यायचं, मस्त कोमट दूध, खारीक पावडर, बदाम पावडर टाकून ते दूध घ्यायचं. त्यानंतर फ्रुट्स खायचे, त्यानंतर दुपारी पण फ्रुट्सच खायचे किंवा फार फार तुम्ही दही किंवा एखादं तुम्ही फ्रूट सॅलड करून खाऊ शकता साखर न टाकता. आणि संध्याकाळी तुम्हाला छान असं नैवेद्याचं आपण ताट बनवतो ते जेवायचे. त्यात तुम्हाला कमीत कमी गोड पदार्थ खायचे आहेत आणि जास्तीत जास्त प्रोटीन आणि फायबर तुम्हाला त्या नैवेद्याच्या संकष्टी चतुर्थीच्या दिवशी जे बनवलं असेल त्याच्यातून तुम्हाला प्रोटीन, फायबर आणि तुम्हाला कॅल्शियम वगैरे कसं मिळेल ह्याकडे तुमचा भर असला पाहिजे. तुम्ही मोदक खाऊ शकता पण अगदी कमी खा, एखादा खा, अर्धा खा, पण तुमचं diet तुम्ही त्या दिवशी सुद्धा पाळा. त्यानंतर आता दर मंगळवारी माझा उपवास असतो, तर मी कसं करते, मी दुपारी उपवास सोडते. म्हणजे मी काय करते, आपला तुम्ही आधीचा व्हिडिओ बघितला असेल त्यात मी दुपारी सांगितले की आपण दुपारी जेवायचं असतं, परिपूर्ण ताट पाहिजे जेवणाचं. तर तसंच करते मी की माझा मंगळवारी उपवास असतो, मी काय करते, आठवड्यामधला उपवास असतो माझा, तर मी काय करते तेव्हा सकाळी उठते, सकाळी पाणी पिते गरम, त्यानंतर दूध घेते, दूध घेतल्यानंतर काही फ्रुट्स असेल तर फ्रुट्स खाते. त्यानंतर मी दुपारी उपवास सोडवते माझा, म्हणजे मी नाचणीची भाकरी खाते, मी 2 भाज्या खाते, दही घेते, सॅलड घेते, असं माझं मी याच्यावर उपवास सोडवते. आणि संध्याकाळी मी पुन्हा नारळ पाणी किंवा फ्रुट्स वगैरे खाते, पण तळलेले पदार्थ खात नाही, कुठेच तुम्हाला खायचे नाहीत. बाहेर मिळणाऱ्या फराळी चिवडा असो, वेफर्स असो, उपवासाचे तुम्हाला खायचं नाहीये, मग तुमच्या diet ला काहीच अर्थ राहणार नाही. जर तुम्हाला झपाट्याने वजन कमी करायचे तर तुम्हाला तेलकट पदार्थ हे टाळलेच पाहिजेत. तर एवढा बोलून मी आजचा एपिसोड इथेच थांबवते. तुम्हाला सर्वांना महाशिवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला सांगा. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका, कमेंट करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.